ताईसाहेब, ज्वारीचं दळण केलंय तुमचं. मैत्रिणींनो, ही मला घरी आणि पुण्याचे एक ताईसाहेब आहेत, तर त्यांना ना, पुण्याच्यात का मुंबईचे आहेत काय माहिती, त्यांना ते ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. त्यांना मी टाकते. तर हो का, ही ज्वारी असते अशी, अशी गावरान ज्वारी असते, बारकी असते ना ती. आता नीट वगैरे केली, ह्यात तुम्हाला काही घाण वगैरे दिसते का नाही? ज्वारीचं दळण केलं, ह्यातमध्ये हो का ही एवढं निघलं, कारण का ती मी सगळं स्वच्छ करूनच घेते. खारकान ते आज वर वाळायला टाकले. तिथं काय होतंय, बाहेर टाकले ना वाळायला मैत्रिणींनो, की कुत्र्याला खारक्यांना खारका चालत नाही तर बाहेर, त्याला राखान बसावं लागतं, म्हणून वर टाकलं ते त्या. आणि बाकीच्या दाजींना आणायला लावलं. इथं मसाला परत आणलाय बनवून, हो का, तो भरायचा आहे, पण वतून ठेवला या म्हणलं जरा त्याला हवा पियाला. 2-3 दिवसापूर्वी आणला होता, पण परत ना ऑर्डरी मग लय पडल्यामुळं अजून आणलाय. आता हा वतलाय, आता हा भरायचा, कारण का तो सगळा संपला आणलेला. आणि चला आता डाळ घातली वर वाळाय, चला धावती. पण ना बेसन पीठ द्यायचं या. अहो त्यांचा नाका तर काय काय ऐकती, पण ज्या ताईसाहेबांना ज्वारी द्यायची ना मैत्रिणींना, ज्वारीचं पीठ 3 किलो, त्या ताईसाहेबांना मटकीची डाळ अर्धा किलो, मटकी अर्धा किलो <laughs> असं द्यायचंय. एका ताईसाहेबांना जिरी द्यायची या, ती तुम्हाला मी दाखवते दाजींनी आणलेली. आणि एका ताईसाहेबांना 2 किलो बेसन पीठ द्यायचं आहे. परत हळद दळायची अजून, काल दळलेली पण तुम्हाला दाखवते, थांबा. आणि कानातलं माझं कधी काल पडलं या, अजून सवड नाही घालायला, तर हळद दळलेली पण दावते. दळलेली दिसते का तुम्हाला? अजून दळायची, इतकी भारी हळद असते बघा, कसं काय पिवळी चुटूक, आणि इतकं सगळं सगळ्या रानात उडतं. अजून दळणार आहे हळद आणि मगच बाकीच्या कामाला लागणार आहे. दिसते का हळद? ही तर घातली या हरभऱ्याची डाळ वाळाय. ताई साहेब, तुम्हाला जी हरभऱ्याची डाळ टाकायची ना पीठ, बेसन पीठ, ती ही बघा. काय काय ताई साहेब आहेत ना, हळद आणि बेसन पीठ पण घेतात. ते चेहऱ्याला लावायला लागतं ना ओरिजिनल काहीतरी, मला नाही माहिती, पण ती लागतं. आणि खारीक सगळी संपली, एवढीच राहिली या. आणि बाकीची दाजी येतात आहेत घेऊन, तुम्हाला आल्यावर दावते मी. आता 10 किलो आणायला लावली, कारण का उरका नाही लाडूच्या लय ऑर्डर इथं. मी तुमच्याबरोबर बोलत बोलत आहे ना, तशीच वर आली. मला ना हळकुंड आणायची होती, आता म्हणलं हो का कटाळा आलाय मला लय. आता आधी जर हळकुंड दळून घेते हळद, मग नंतर ना बेसन पीठ दळायचं. बेसन पीठ दळल्यावरती घरचं ज्वारीचं पीठ दळायचं. घरचं ज्वारीचं पीठ दळल्यावर मग त्या ताईसाहेबांचं 3 किलो आहे ना आपलं पीठ काढून घ्यायचं आणि मग त्या ताईसाहेबांना दळायचं. तर असं का, तर त्यांना ज्वारीचंच फक्त पाहिजेत, त्यामध्ये गहू मिक्स नको आहेत. आणि मी जी ज्वारीच्या भाकरी करते ना त्यातमध्ये ज्वारीचं आणि गव्हाचं मिक्स करून टाकते दोन्ही बी एकत्र असं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, अश्विनीने लाडू हे चालू केलं ते विकायला. तुम्ही काय काय ताईसाहेब मला म्हणले आका तू विकते ना गं, तर ताईसाहेब तसं नाही, कसं राहतं माहिती आहे का, ती मला 2-3 वेळा मला म्हणले काकी मला काहीतरी बिझनेस करायचा आहे, काय करू मी. मग मीच तिला सांगितलं, मला तू गऱ्याचं लाडू, शेंगदाण्याचं लाडू, डाळीचं लाडू, बेसन पिठाचं लाडू असं विक, शंकरपाळ्या ही काय काय ताईसाहेबांना ना कामाच्या राड्यात करायला होत नाही आणि खा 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 म्हणजे खायचं असतं सगळ्यांना पण ते होत नाही करायला. आणि मला पण लय लोड येतो आहे मैत्रिणींना एकटीला सगळ्या गोष्टींचा. त्याच्यामुळं तिला म्हणलं तू विक. तिला सगळं सांगितलं कसं विकायचं, काय काय बनवायचं, काय काय नाही. मग ती त्या पद्धतीने करते. तिला म्हणलं 2 रुपये जास्त घे पण क्वालिटी चांगली दे, कारण का गऱ्यात पण क्वालिटी असते, तुपात पण क्वालिटी असते, सगळ्या गोष्टींच्यात असते, विलायचीपासून असतं. तुम्ही कुठला ग्रेडमधला माल वापरताय ना त्याच्यावरती त्याचा रेट ठरला जातो. अगदी मटकीच्या डाळीपासून. मटकी 90 रुपये किलोवाली बी आहे आणि 140 रुपये किलोवाली बी आहे मटकी. मग मटकीची डाळ का नसन असं. तर असू द्या, मला हीच लय होते. मसाले, मिरची पावडर, लसणाची चटणी, लसूण, धना पावडर, हळद, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ हो का आता द्यायचं आहे 2 किलो, ज्वारीचं पीठ 3 किलो. जिरी तुम्हाला दाखवते, जिरी द्यायची ताईसाहेबांना, ताईसाहेब आणली का नाही तुम्हाला जिरी दाखवते आणि होलसेलमध्ये देते मी, तुम्हाला खरं सांगते. अशी कशी असते तुम्हाला माहिती आहे, 100 रुपयाची किती आतपाव पण येत नसेल. आणि हा चांगला माल असतो, सगळ्यात ग्रेट माल आहे ना, जो मी मसाल्याला वापरते ना त्यातली जिरी मी विकते मैत्रिणींना. तुम्हाला आवडत असेल तर नक्की काय काय ताईसाहेब थोडी थोडी पण घेतात की पावशेर पावशेर पण, काय काय जण 1-1 किलो घेतात. आता माझ्याकडं आहे तरी मी त्यांना आणायला सांगितले, तुम्हाला दाखवू का? चला दाजींनी परत आणल्यावरती पण तुम्हाला दाखवते, तुम्ही परत म्हणता ना का काहीतरीच म्हणतीये. चला दाखवते. आता परत त्यांना मी 4 किलो आणायला सांगितली, म्हणलं येताना घेऊन या. मसाला परत एकदा दाखवू का?
हा मसाला आणि इथं जिरी बघू शकता. ही जी मी लसणाची चटणी ह्याला वापरते ना ती ही अजून आहे, तुम्हाला दाखवते बाहेर घरात. बाळा आवाज कमी कर, लाईट लाव. तर ही असते जिरी हो का. आणि अजून दाजी येतात इथं घेऊन. ए ही पत्ता लिहिलेली वही इथली पानं बिनं फाडचा ना तुम्ही. हे ॲड्रेस हो का. ही मला जसं जसं वेळ मिळेल ना ना मैत्रिणींनो तसं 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 मी ॲड्रेस लिहून ठेवते आणि सिरियलनीच सगळ्यांची ऑर्डरी टाकत असते. जसा ज्याचा नंबर येईल ना तशी ऑर्डर टाकते मी. दाजींचा डबा घरीच राहिला हो, माझ्या ध्यानातच नाही. मग मी खरका आणायला जायची होती, त्यांना म्हणलं या घेऊन. त्यांना येताना 10 किलो खरका आणायला सांगितलं ते. मग लय ताण होतोय. त्यांना म्हणलं आधी घर पावशेर पावशेर काजू बदाम आणलं होतं, पण आता परत अर्धा अर्धा किलो काजू बदाम आणि खरका आणायला सांगितलं. 10 10 किलोचे आणायला सांगितलं. खोबरं तर काय माझ्याकडे ऑलरेडी असतंच. मी 2-2 3-3 गोण्या मागवते खोबऱ्याच्या, मला मसाल्याला लागतातच. काय माझं फोन आला कोणाचा तरी. पाहुण्याला काय सांगितलं अजून लय वैतागतात माझ्या मैत्रिणीनं, फोन नाही उचलल्यावर रागावते त्या. कट झाला आता फोन, आता परत करते. <laughs> असू द्या, परत ना अजून पुढं बोलू आपण. आईसाहेबांचा फोन आलता, तवर पाहुणं आलं बी, पाहुण्याने सगळं खाऊन घेतलं बी. हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग, गुड आफ्टरनून.
म्हणलं काय आवाज येतोय.
आणि अहो दाजी का म्हण घरी आलं माहिती आहे का तुम्हाला? कुठे गेला हो दाजीचा डबा? तिथं होता की. घेतलं का त्यात बदल तुम्ही जेवाय?
मग कळतंय. कुणी खाल्ला?
कुणी खाल्ला मग?
बघ ना.
तसं झालं का?
हम्म.
सकाळी मोकळं दिलं तर काय?
नेलाच नाही.
तर आज केलेला आहे पिवळा बटाटा आणि चपाती. खावा, कसली लागती चपाती?
गोड.
खा मग. हो का आलं दाजी परपंच घेऊन. काय काय आणलंय दावते तुम्हाला. गणा काय करू मैत्रिणींनो, थोड्या 1 अन 2 अन 4 किलो खरका आणलेला तर 2 दिवस बी पुराणा ते. तर काय करता, खावा आणलाय मोनाला. तूच वाळली काय हो का? मोनाला खरका चालू करायला सांगितलं डॉक्टरने.
हम्म.
आणलं बाया माझं मटेरियल.
सामान तयार करा.
आज जास्त आणल्या खारका, 10 किलो आणल्यात. सॉरी आयो.
वजन करून दिलं.
दर्गमो नाही वतून ते खाली. हा असं धर पनीरवर ठेवते का ह्याच्यात गोणी वत वाळायलाच टाकायच्यात वर चटईवर.
खाली कुठं होतं?
पण तुमच्याबर गप्पा मारत मारत फुडते ना थोड्याशा. हा वरच टाकावं लागते ना, इथं कुठं राखण बसता कुत्र्याला. घरात मला दळणं ही दळायचं ते पण.
खाली.
हो का मैत्रिणींनो,
शाळेतले पोरं आले का त्यांना?
शाळेतली पोरांनी खाऊन द्यावं, पण हे कुत्र्यांचं ह्याचं लय गोड खारीक या, लय भारी आहे. आणि ह्यातमध्ये काजू बदाम आणलेत. आधी घर पावशेर पावशेर आणलेलं आहे तर, पण हे आता परत अर्धा अर्धा किलो आणलेत. दिसतात का? ह्यातमध्ये जिरी, ही जिरी द्यायची ताईसाहेबांना, 2 किलो आणायला लावली आहे. आई गो. तर असू दे आता, याच्या फोडते आता खारका काना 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 काना.
मित्रांनो, कसं चाललंय सगळ्यांचं? बरं चाललं असेल. मम्मीचं आणि पप्पा चाललंय आता
शेंगा फोडायच्या.
शेंगा फोडायचं,
बेमुगाच्या
भुईमुगाच्या शेंगा फोडायच्यात.
<laughs> भीमा शेंगायचं का?
मग कशाच्यात?
अरे बघ ना, हे खारीक आहे
खारीकीचे खारीकीचे.
बेटा. आणि तू पटकून व्हिडिओ काढू आणि हे सोलायला.
अहो मी काय बर काय काय आता
अरे आता उद्या लग्न करायचं पुढच्या गुरुवारी तुझं.
मी बारकच आहे कसे आहे
बारकाच आहे बाई.
मग बघ की मी बारका तर फायदा उचलतात.
अरे बाळा, फायदा उचलते पण आता बार काय मग काय बार काय मग खायला लागत नाही का सांग बरं?
बी आज नाही टाक.
फायदा उचलत जाऊ नका तुम्ही गाड्या.
हं?
बाल कामगार आला त्यो,
अरे बाल
बाल आहे मी बाल. आयला बस.
तुला काम सांगायचं नसतं ना.
हा बस.
बरं. काम नको करू, फक्त खाया पुरतं सोल.
हा ना मग बाई.
हं?
कसं आहे खारकीचं लाडू दाजीला बोलू.
अ.
ए अहो ही खारका फोडून फोडून आहे ना, का इथं दुखतं, इथं गुळम येतं इथं. मी तर पहिलवानच व्हायला लागले इथं, ती फोडून फोडून लाडू बांधून बांधून ही टप्या व्हायला लागले.
त्यांची पण
हं.
मम्मी आणि पप्पाच्या.
असं काय नाही मैत्रिणीनं, तुमच्या दाजींना मी काम नाही करायला लावलं, माझी मी फोडत होती.
शिकतोय.
ती मला म्हणलं मी पण लागतो.
उद्या समजा हे कुठे गेले तर
मित्रांनो लय कॅमेरा लावता.
कुठं जायचं?
कुठे गेले समजा तर मग ती काम उपयोगी आहे ना शिकल्याला.
हा म्हणजे माझी वाटच बघते दाजी मी कुठं जायची त्याची.
<laughs> मग ते आज नाही तर उद्या आहे.
पण करताल का नक्की?
आज नाही तर उद्या आहे.
हम्म.
मग उद्या आहेच की. ही 2 किलो खारका मी फोडून ठेवल्या त्या वरती. अजून 2-3 किलो फोडून वाळायला टाकायच्या त्या आणि आम्हाला जायचंय कौलं बघायला फलटणला.
तुम्ही बघा.
आम्ही जाणार आहे फलटणला कौलं बघायला.
दूर जायचं मम्मी पप्पानी, मग आम्ही गली मीच एकटा होय मग मम्मी पप्पानी दूर जायचं, मम्मी पप्पा जाणार, मग घरी आम्हीच,
पण ही खारका वाळते ना तेवढं. हा.
हम्म.
मीच एकटा.
एकटा काय?
आणि दीदी मग कुठे आहे?
यायची की दीदी, काय तिकडेच राहायची काय बारामतीला?
बारामतीला का गेली?
तुला कुठं कोण लागतं घरी?
ओ भाई, ओ भाई, खाजवा लागलं ओ भाई.
<laughs> ठीक कर.
खांजवाय लागले बाय सगळ्यांना.
हाय.
एवढे सांडगे राहिलेत मैत्रिणींनो, 1 किलो, 2 किलो, 3 आणि 4 किलो. आणि हा मसाला भरते आता. आणि आता वाजले तर इथं 7:30 वाजले असते. आणि किती वाजलेत गणा?
7:30.
गणा तर पांघरून घेऊन दळणं दळली, हळद दळली, गव्हाचं ज्वारीचं पिठाचा एक अख्खा डबा दळला, बेसन पिठाची डाळ दळली तुम्हाला सांगते 2 किलो. टेरेसवरचं सगळं स्वच्छ केलं, सगळं टेरेस चकाचक झाडून घेतलं, कारण का ना ती खारका आहेत आता लय वाळाय घालावं लागतं ते. आणि मग मला घरात काम चाललेलं असल्यावरती त्या कुत्र्यांना कोण राखान बसायचं बाहेर, म्हणून परत ना ते टेरेस सकाळ चकाचक तुम्हाला सकाळ दाखवते, चकाचक झाडलं. आणि आता म्हणलं आता हा मसाला सगळा भरावा, पॅकिंग करावा. मिरची पावडर आहे थोडीशीच राहिली आता, संपली, एक 7-8 किलो राहिली असेल, 5-6 किलो, तेवढी मिरची पावडर पॅकिंग करायची. आणि लसूण ही बाकीचं आहे ना ते ज्या दिवशी कुरिअरला, म्हणजे आता उद्याच्याला तर कुरिअर बंद आहे, आता हा व्हिडिओ माझा उद्या येईल, पण सोमवारी कुरिअर बंद आहे, तर मग मंगळवारी माझं सगळं पार्सल जाईल. आणि डिंकाचे लाडू उद्या करायचे ते दिवसभर. ते असं एकंदरीत गणित असतं. आणि कान दुखतोय म्हणून मी कानातलं घातलंच नाही. तर चला बघू पुढं. हे जेवण कराय सगळेजण. आज आहे पाव, मिसळ पाव, खा पाव हो द्या पावासारखं. आणि मी आले लाईव्हला, लाईव्हला आल्यामुळं मला झाला उशीर. आणि मग आता दाजी म्हणले मी करतो पॅकिंग, तू आपलं या. दाजी लागले पॅकिंग करायला, तोपर्यंत मी जेवते.
हा.
गुड नाईट सगळ्यांना.